नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे निरोगी आरोग्यासाठी खास 62 टिप्स. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. अन्न कधीही गरम करून खाऊ नये. 2. केळीसोबत दूध, दही, मठ्ठा खाणे विरुद्ध आहार असते, म्हणून असे पदार्थ एकत्र खाऊ नये. 3. मिरचीच्या अतिरिक्त सेवनाने त्वचारोग संभवतो, तसेच शरीरातील उष्णतेचे प्रमाण वाढते. 4. जेवणासोबत किंवा सलादसोबत लिंबू पिळून खाल्ल्यास अपचन होत नाही. 5. नियमित काकडीचे सेवन केल्याने शरीरातील लठ्ठपणा कमी होतो. 6. केस दाट होण्यासाठी कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे होत नाही, तसेच केस वाढतात व काळेभोर राहतात. 7. संत्र्याची साल उन्हात वाळवून त्याची पावडर बनवून ठेवावी. तसेच थोडीशी पावडरमध्ये मुलतानी माती, बेसन पीठ, कच्चे दूध, थोडीशी हळद मिक्स करून चेहऱ्यावर 15 मिनिटे लावून ठेवा. नंतर चेहरा धुवा. असे आठवड्यातून 2 ते 3 वेळेस केल्याने चेहरा उजळतो आणि काळपटपणा कमी होतो. 8. सतत हातपाय दुखत असतील तर त्यामुळे हाडांचे कॅल्शियम कमी झालेले असते, म्हणून आहारामध्ये अंडी, पनीर, दूध, दही, केळी, तीळ असे कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश करा. यामुळे कॅल्शियमची कमतरता भरून निघते. 9. मूळव्याधीचा त्रास होत असेल तर रात्री 10 ते 15 मनुके पाण्यात भिजत ठेवून सकाळी उपाशी पोटी मनुके चावून खा, तसेच पाणी देखील प्या. यामुळे मूळव्याधीपासून आराम मिळतो. 10. वजन कमी करण्यासाठी सलादचे जास्तीत जास्त सेवन करा. 11. प्रवासात उलटी होऊ नये म्हणून आवळा खा किंवा लिंबूचा वास घ्या. यामुळे मळमळ उलटी थांबते. 12. नाक सतत वाहत असेल तर वाफ घ्यावी, तसेच दिवसभरात कोमट पाणी प्यावे. यामुळे नाक वाहण्याची समस्या कमी होते. 13. मूळव्याधीची समस्या असेल तर रात्री झोपताना ग्लासभर कोमट पाण्यात त्रिफळा चूर्ण घ्यावे. यामुळे सकाळी पोट चांगले साफ होते आणि मूळव्याधीपासून आराम मिळतो. 14. मधल्या वेळेत भूक लागत असेल तर भाजलेले चणे, मक्याच्या, ज्वारीच्या लाया खायला हवे. यामध्ये लो फॅट असते, त्यामुळे वजन नियंत्रणात राहते, तसेच पोट देखील बराच वेळ भरलेले राहते. 15. हिरव्या भाज्या खाल्ल्याने कधीही ॲनिमिया होत नाही. 16. नियमितपणे नारळ पाणी, निंबू पाणी यांचे सेवन केल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात. 17. भिजवलेली उडीद डाळ किंवा वाफवलेले हरभरे खाल्ल्याने शरीराला जास्त प्रमाणात ताकद मिळते. 18. ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी नारळ पाणी प्यावे. 19. नियमितपणे संत्र्याचे सेवन केल्यास रंग साफ होतो, तसेच युरिन इन्फेक्शनमध्ये देखील फायदा होतो. 20. जे लोक नियमित म्हशीचे दूध पितात त्यांचे वजन झपाट्याने वाढते. 21. ज्यांचे वजन वाढत नसेल त्यांनी रोज रात्री चपातीला तूप लावून चपाती दुसऱ्या दिवशी सकाळी खावी, यामुळे वजन वाढते. 22. युरिन इन्फेक्शन किंवा किडनी स्टोन अशा समस्यांमध्ये टरबूजाचे सेवन केल्याने फायदा होतो. 23. आवळा रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि तारुण्य टिकवण्यासाठी देखील खूप मदत करतो. त्यामुळे आवळा किंवा आवळ्याचे कोणतेही पदार्थ नियमितपणे जरूर खाल्ले पाहिजे. 24. ओले नारळाचे खोबरे खाल्ल्याने डोळे, केस निरोगी राहतात, तसेच शरीरातील उष्णता कमी होऊन चेहऱ्यावर चमक येते. 25. स्त्रियांमध्ये जर कंबरदुखी होत असेल तर नियमितपणे आहारात तिळाचे सेवन करावे. 26. भाजलेले फुटाणे गूळ किंवा गूळ शेंगदाणे खाल्ल्यामुळे रक्तवाढीस मदत होते आणि लोहाची कमतरता भरून निघते. 27. रोज मेथीचे दाणे सेवन केल्यामुळे मधुमेहापासून दूर राहता येते. 28. पायांवर बसून कोणतेही काम केल्याने त्याचा थेट दृष्टीवर परिणाम होतो आणि दृष्टी कमजोर होते. 29. कोरफडमध्ये हळद मिक्स करून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरचे डाग कमी होतात आणि सुरकुत्या नाहीशा होतात. 30. मूळव्याधीपासून आराम मिळवायचा असेल तर जेवणामध्ये मसाले, तिखट, नॉनव्हेज खाणे कायमचे बंद करावे. 31. अतिप्रमाणात ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर थंड दुधाचे सेवन करा. जेवणानंतर लगेच दूध न पिता 2 तासांनी प्यावे. 32. त्वचा, केस तसेच संपूर्ण शरीर निरोगी राहण्यासाठी नियमितपणे दररोज 1 ते 2 चमचे गाईच्या तुपाचे सेवन करा. 33. दुधासोबत आंबट पदार्थ खाल्ल्यामुळे त्वचा विकार होऊ शकतात, तसेच कोड येण्यासारखी गंभीर समस्या देखील होऊ शकते. 34. शरीरातील चरबी कमी करायची असेल तर नियमितपणे सकाळी अर्धा ते 1 तास व्यायाम करा. संध्याकाळी 1 किलोमीटर पायी चाला. तसेच आहारामध्ये गोड पदार्थांचे सेवन कमी करा. 35. खाण्यापिण्याचे कोणतेही पदार्थ ॲल्युमिनियम किंवा प्लास्टिकच्या भांड्यामध्ये गरम करू नका किंवा खाऊ नका. 36. ग्रीन टी, ब्लॅक टी पिल्याने देखील शरीरातील चरबी कमी होते आणि वजन नियंत्रणामध्ये करता येते. 37. तिळाच्या तेलाने रोज चेहऱ्याला मालिश केली पाहिजे, त्यामुळे चेहऱ्याचा रंग साफ व्हायला लागतो. तसेच तिळाच्या तेलामुळे चेहऱ्यावरील काळे डाग देखील कमी होतात. 38. चेहऱ्याची त्वचा जास्त ड्राय असेल तर दुधावरची साय चेहऱ्यावर लावावी आणि हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करावी. 39. चेहऱ्यावरील सुरकुत्या घालवण्यासाठी बदामाच्या तेलाचा अतिशय फायदा होतो. या तेलाने मालिश केल्यास चेहऱ्याचे सौंदर्य अधिक खुलायला लागते, तसेच डाग देखील कमी होतात. 40. काकडी आरोग्याप्रमाणेच चेहऱ्यासाठी देखील खूप फायदेशीर असते. काकडी किसून त्याचा रस चेहऱ्यावर लावावा किंवा काकडीचे बारीक स्लाइस करून डोळ्याखाली काळी वर्तुळे असतील तर त्यावर ठेवावे, यामुळे काळी वर्तुळे कमी होतात.
41. शरीर हायड्रेटेड ठेवण्यासाठी नारळ पाणी, निंबू पाणी, फळांचा ज्यूस, ताक असे पातळ पदार्थांचा नियमितपणे जास्तीत जास्त सेवन करा. 42. आठवड्यातून 1 ते 2 वेळेस पेठ्याचा ज्यूस पिल्याने शरीर डिटॉक्स राहते. 43. महिन्यातून किमान 4 ते 5 दिवस गाजराचा ज्यूस प्यावा. यामुळे कॅन्सरसारखे आजार होत नाहीत. 44. आजारांपासून दूर राहण्यासाठी आणि नेहमी निरोगी राहण्यासाठी आहार नेहमी सकस घ्यावा. त्यामध्ये तळलेले, बाहेरचे फास्ट फूड, जंक फूड, तिखट मसाले कमीत कमी प्रमाणात असावे. त्यापेक्षा फळे, पालेभाज्या, कडधान्य, ड्रायफ्रूट्स, तेलबिया, ताजे आणि घरी शिजवलेले अन्न, तूप यांचा जास्तीत जास्त समावेश करावा. 45. आठवड्यातून एक दिवस चेहऱ्यावर बर्फाने मसाज करावा. यामुळे चेहऱ्याची स्किन टाईट राहते, तसेच चेहऱ्याचा तरुणपणा टिकून ठेवण्यास देखील मदत होते. 46. मसाज केल्याने शरीरातील रक्तप्रवाह चांगला राहतो आणि स्किन देखील सतेज राहते. त्यामुळे चेहऱ्याची किंवा शरीराची नियमितपणे मसाज केली पाहिजे. 47. आठवड्यातून एक वेळेस चेहऱ्याला कॉफीने स्क्रब केल्याने चेहऱ्यामधील डेड स्किन निघून जाते आणि चेहरा ग्लो करायला लागतो. 48. खूप जास्त तेलकट त्वचा असेल तर मुलतानी माती चेहऱ्यावर लावा. यामुळे चेहऱ्यावरचे जास्तीचा तेलकटपणा कमी होतो. 49. कोणताही रस किंवा ज्यूस बनवून जास्त वेळ तसाच पडू देऊ नये. त्यामुळे त्यातील न्यूट्रिशन कमी होते आणि शरीराला असा ज्यूस हानिकारक ठरू शकतो. 50. छातीत कफ झाला असेल तर ओव्याची धुनी घ्यावी. यामुळे छातीमधील कफ मोकळा होतो. 51. जेवण करण्यापूर्वी 30 मिनिटे आधी किंवा 30 मिनिटे नंतर पाणी प्या. यामुळे अन्नाचे पचन व्यवस्थित होते. 52. हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये आईस्क्रीम खाऊ नका. यामुळे शरीरामध्ये अतिरिक्त प्रमाणात कफ वाढतो आणि सर्दी, कफ असे व्हायरल आजार होऊ शकतात. 53. सकाळी उपाशी पोटी आंबट फळे खाऊ नये. यामुळे शरीरात पित्त वाढते व ॲसिडिटी होते. 54. फळे खाण्याची योग्य वेळ सकाळी नाश्त्यामध्ये किंवा दुपारच्या जेवणात असते, परंतु रात्री सूर्यास्तानंतर फळांचे सेवन करू नये. 55. जेवण बनवल्यानंतर 3 तासाच्या आधी खाल्ल्याने आपल्या शरीराला अन्नाचे पूर्ण न्यूट्रिशन मिळते. 3 तासानंतर अन्नातले पोषक घटक हळूहळू कमी होत जातात. 56. जास्त वेळ सतत मोबाईल किंवा कम्प्युटरची स्क्रीन पाहिल्यामुळे डोळ्यांवर ताण येऊ शकतो. त्यामुळे मध्ये मध्ये ब्रेक घ्यावा. तसेच गरज नसताना मोबाईलचा वापर टाळावा. 57. रात्री झोपण्यापूर्वी 1 तास आधी मोबाईल बंद करून ठेवावा. तसेच झोपताना उशाजवळ मोबाईल ठेवू नये. 58. रात्री 10 वाजेपर्यंत झोपून जाणे तसेच सकाळी 5ला उठणे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर असते. यामुळे शरीराला पूर्ण झोपेचे फायदे मिळतात आणि दिवसभर फ्रेश वाटते. 59. कच्च्या ताज्या दुधामध्ये 2 थेंब ग्लिसरीन मिक्स करून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्यावरचे डाग कमी होतात. 60. झोपण्यापूर्वी चहा पिल्याने निद्रानाश होतो, तसेच झोप न येण्याची समस्या देखील वाढू शकते. 61.
आहारात पांढरे मिठाचे सेवन पूर्णतः बंद केले पाहिजे. त्याऐवजी तुम्ही सेंधव मिठाचा वापर करावा. जर तुम्हाला या निरोगी आरोग्याच्या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन व माहितीपूर्ण टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.